नमस्कार मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत 2024 मध्ये घरकुल जागेसाठी प्रत्येकाला 1 लाख रुपये फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. मित्रांनो, यामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, तसेच मित्रांनो घरकुलासाठी 1,20,000 रुपयांचा बजेट आणि जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाचा अनुदान म्हणजेच मित्रांनो तुम्हाला 2,20,000 रुपये 100% फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. मित्रांनो, या संदर्भात सविस्तर माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून जो मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आला आहे त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून ते आता 50,000 रुपयावरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच केंद्र पुरस्कृत रमाई आवास योजना तसेच शबरी आवास योजना आणि आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधकामासाठी दिले जाते अनुदान. केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळाल्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. त्यात वाढ करून ते आता 1 लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आहे. आता मित्रांनो, हे अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे, अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याविषयी आपण नक्की व्हिडिओ घेणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.